कथा सांगणं किंवा स्टोरी टेलिंग हे एक असं कौशल्य आहे जे आपल्याला वाटतं की फक्त काही निवडक लोकांकडेच असतं.
हं. हं. हो, जणू काही ते एक देणगी आहे.
बरोबर. आणि अनेकदा आपल्याला एखादी गोष्ट सांगायची असते, पण शब्दच सुचत नाहीत. असं वाटतं की आपलं आयुष्य तितकं म्हणजे रंजक नाही आहे.
अगदी, किंवा आपल्याला ते मांडता येत नाहीये. लोकांना वाटतं की एक उत्तम कथाकार होण्यासाठी तुमच्याकडे शब्दांचं मोठं भांडार हवं किंवा तुमच्या आयुष्यात काहीतरी नाट्यमय घडायला हवं.
हं.
पण खरं तर सत्य हे आहे की आपल्या रोजच्या साध्या अनुभवांमध्येच उत्तम कथा दडलेल्या असतात.
प्रश्न फक्त तो अनुभव श्रोत्यांपर्यंत कसा पोचवायचा हा आहे.
नेमका तोच.
आणि आज आपण नेमक्या याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. आमच्याकडे एक असा माहितीचा स्रोत आहे जो सांगतो की प्रभावी कथाकथन हे काही रॉकेट सायन्स नाहीये.
<laughs> नाही, अजिबात नाही.
उलट फक्त पाच सोप्या तंत्रांचा वापर करून कोणीही आपल्या गोष्टीला जिवंत करू शकतं. आजचं आपलं ध्येय आहे ही पाच तंत्र समजून घेणं.
आणि सुरुवात एका छोट्या पण जबरदस्त उदाहरणाने करूया का?
हो, करूया. प्रसिद्ध अभिनेता जॉन क्रॅसेन्स्कीचा हा एक वीस सेकंदांचा किस्सा आहे. तो एकदा लंडनच्या विमानतळावर कस्टम अधिकाऱ्याला भेटतो.
हो, आणि तो अधिकारी म्हणजे एकदम कडक स्वभावाचा. तो जॉनला विचारतो, तुम्ही इथे कोणाला भेटायला आला आहात?
जॉन अगदी शांतपणे उत्तर देतो, माझ्या पत्नीला.
मग तो अधिकारी थोडासा शंकेने पाहतो आणि विचारतो, ती अभिनेत्री आहे का?
जॉन म्हणतो, हो. मग अधिकाऱ्याचा पुढचा प्रश्न, मी तिला ओळखत असेन का?
आणि जॉन फक्त खांदे उडवून म्हणतो, माहीत नाही, तिचं नाव एमिली ब्लंट आहे.
आणि तो क्षण, तो कडक गंभीर चेहऱ्याचा अधिकारी
स्तब्ध होतो. त्याचा चेहरा पूर्णपणे बदलतो. तो जवळजवळ कुजबुजतो, तू तू एमिली ब्लंटशी लग्न केलंस?
<laughs> आणि मग पटकन त्याच्या स्टॅम्पवर शिक्का मारतो आणि म्हणतो, पुढे जा.
काय जबरदस्त क्षण आहे तो.
हो ना. गंमत ही नाही की त्याने एका मोठ्या अभिनेत्रीशी लग्न केलंय, गंमत त्या अधिकाऱ्याच्या प्रतिक्रियेत आहे.
अगदी.
जॉनने आपल्याला फक्त घटनेचा सारांश नाही सांगितला. तो असंही म्हणू शकला असता की मी एकदा कस्टम अधिकाऱ्याला सांगितले की मी एमिली ब्लंटशी लग्न केले आहे आणि त्याला खूप आश्चर्य वाटले.
पण त्यात काहीच मजा आली नसती. कोरडं वाटलं असतं ते.
बरोबर. आणि इथेच आपल्या आजच्या चर्चेचं मुख्य सूत्र दडलंय. स्रोत याला हेलिकॉप्टर व्ह्यू विरुद्ध ट्रेंचेस व्ह्यू म्हणतो.
हेलिकॉप्टर व्ह्यू म्हणजे दुरून पाहणं?
हो, फक्त सारांश सांगणं, जसं की मी त्याला सांगितलं आणि तो चकित झाला.
पण ट्रेंचेस व्ह्यू म्हणजे?
म्हणजे श्रोत्यांना थेट त्या क्षणात, त्या खंदकात उतरवणं, जिथे ते तो संवाद ऐकू शकतात, ते भाव अनुभवू शकतात.
जॉनने नेमकं तेच केलं. त्याने संवादाचा वापर करून आपल्याला थेट त्या कस्टम अधिकाऱ्यासमोर उभं केलं.
चला तर मग या ट्रेंचेस व्ह्यूमध्ये कसं उतरायचं ते बघूया. या स्रोतानुसार याची पाच सोपी तंत्र आहेत. पहिलं तंत्र आहे स्थान.
लोकेशन.
हो, लोकेशन. म्हणजे कथेची सुरुवात तुम्ही नक्की कुठे आहात हे सांगून करायची. का थंडगार कॉन्फरन्स रूमच्या दारात उभा होतो.
हे साधं वाटत असलं तरी यामागे एक महत्वाचं मानसशास्त्रीय कारण आहे. जेव्हा तुम्ही कॉन्फरन्स रूम किंवा लिव्हिंग रूम असा शब्द वापरता, तेव्हा ऐकणाऱ्याच्या मनात त्या जागेचे एक चित्र उभं राहतं.
हम्म.
आणि गंमत म्हणजे ते चित्र तुमच्या वर्णनावर आधारित नसतं.
मग कशावर?
ते त्यांच्या स्वतःच्या अनुभवावर आधारित असतं. ते त्यांच्या आयुष्यातील कॉन्फरन्स रूमची कल्पना करतात आणि नकळतपणे कथेला जोडले जातात.
पण थांबा, इथे एक प्रश्न आहे. फक्त कॉन्फरन्स रूम एवढं सांगून कसं चालेल? थोडं वर्णन नको का? नाहीतर ते खूपच कोरडं वाटेल.
खूप चांगला प्रश्न आहे.
म्हणजे असं की तिथे एक लांब टेबल होतं, खिडकीतून ऊन येत होतं, असं काहीतरी.
नाही, आणि इथेच अनेक जण चूक करतात. स्रोत सांगतो की जागेचे अनावश्यक तपशील देणं टाळा.
असं का?
कारण तुम्ही जेवढे जास्त तपशील द्याल, तेवढी तुम्ही श्रोत्यांची कल्पनाशक्ती मर्यादित करत आहात. समजा तुम्ही म्हणालात की कॉन्फरन्स रूममध्ये निळ्या रंगाच्या खुर्च्या होत्या.
पण ऐकणाऱ्याच्या मनात काळ्या खुर्च्या असतील तर?
अगदी. तिथे एक मानसिक अडथळा येतो. त्याचं लक्ष खुर्च्यांच्या रंगावर जातं आणि कथेवरून उडतं.
अच्छा.
त्यामुळे फक्त जागेचा उल्लेख करा आणि बाकीचं काम श्रोत्यांच्या मेंदूवर सोपवा. त्यांची कल्पनाशक्ती हे सर्वोत्तम स्पेशल इफेक्ट्स डिपार्टमेंट आहे.
वाह! म्हणजे श्रोत्यांच्या कल्पनाशक्तीला वाव द्यायचा, त्यांच्यावर आपली कल्पना लादायची नाही. मनोरंजक आहे. मग या जागेत आपण एकदा पोचलो की पुढची पायरी काय?
बरोबर. त्यांना फक्त तिथे बसून तर ठेवू शकत नाही आणि म्हणूनच दुसरं तंत्र आहे, कृती किंवा ॲक्शन्स.
तुम्ही त्या क्षणी नेमकं काय करत होतात हे सांगला?
हो, मी माझ्या ऑफिसमध्ये माझा लॅपटॉप उघडतो आणि माझ्या मॅनेजरचा मेसेज वाचायला सुरुवात करतो.
किंवा दोन आठवड्यांपूर्वी मी विमानतळावर सिक्युरिटीच्या लांबच लांब रांगेत थांबलो होतो.
अगदी. कृती सांगण्याने कथेला एक गती मिळते.
म्हणजे आपण श्रोत्यांना जागेवर आणून बसवलं आणि आता आपण त्यांना दाखवतोय की त्या जागेत काहीतरी घडतंय.
बरोबर. तुम्ही काय करत आहात हे ऐकल्याबरोबर श्रोत्यांना कळतं की कथा पुढे सरकत आहे, काहीतरी घडणार आहे. हे त्यांना थेट कथेच्या महत्वाच्या भागात घेऊन जातं.
आणि त्यांना खात्री पटते की त्यांचा वेळ वाया जाणार नाही.
हो, उगाच पार्श्वभूमी सांगत बसण्याऐवजी थेट कृतीवर येणं जास्त प्रभावी ठरतं. आपण ट्रेंचेस व्ह्यूमध्ये आणखी एक पाऊल आत जातो.
बरोबर. आणि एकदा आपण श्रोत्यांना त्या कृतीचा क्षणात आणलं की मग खरा जादूचा भाग सुरू होतो.
म्हणजे त्या व्यक्तीच्या मनात काय चाललंय हे उघड करणं.
हो, मला वाटतं हे तिसरं तंत्र म्हणजे विचार किंवा थॉट्स कथेला खरी खोली देतं.
हो, पण इथे एक मोठी अट आहे. अनेकदा, विशेषतः व्यावसायिक जगात, लोक आपले विचार खूप औपचारिकपणे मांडतात. जसं की मी विचार केला की ही एक उत्कृष्ट व्यावसायिक संधी आहे.
<laughs> खरं सांगा, आपल्यापैकी कोण असा विचार करतं?
कोणीच नाही.
माझ्या मनात तर असं काहीतरी येतं, अरे वा, हे जमलं तर मजा येईल, किंवा "अ, हे माझ्याच्याने होईल का, भीती वाटतेय.
नेमका हाच मुद्दा आहे. स्रोत सांगतो की खरे, नैसर्गिक, अगदी थोडे विचित्र किंवा गोंधळलेले विचार सांगा, कारण तेच खरे असतात.
अरे देवा, हे खूप वाईट आहे, आता सगळ्यांना वाटेल की मी मूर्ख आहे, असा प्रामाणिक विचार.
ऐकणाऱ्याला थेट तुमच्याशी जोडतो. याला भावनिक पारदर्शकता म्हणतात. जेव्हा श्रोत्यांना जाणवतं की समोरचा माणूस मुखवटा घालून बोलत नाहीये, तेव्हा एक विश्वास निर्माण होतो.
व्यावसायिक जगातही हे प्रभावी ठरतं?
हो, तिथे तर जास्त. जिथे प्रत्येकजण परफेक्ट दिसण्याचा प्रयत्न करतो, तिथे अशी प्रामाणिक कबुली खूप प्रभावी ठरू शकते.
म्हणजे आपल्या मनातले खरे, थोडेसे अस्ताव्यस्त विचार सांगितले तर कथा अधिक प्रभावी होते.
छान. आता चौथ्या तंत्राकडे वळूया.
जे आहे भावना किंवा इमोशन्स. इथेही सांगण्याऐवजी दाखवण्यावर भर आहे, बरोबर?
अगदी. मला हायसे वाटले असं म्हणण्याऐवजी
त्या क्षणी मी खुर्चीत मागे टेकलो आणि एक मोठा सुस्कारा सोडला, असं वर्णन करा.
बरोबर. किंवा तो काळजीत होता असं सांगण्याऐवजी तो सतत टेबलावर पेन आपटत होता आणि दर काही सेकंदांनी घड्याळाकडे बघत होता असं वर्णन करा.
यामागेही काही विज्ञान आहे का?
हो, आहे ना. आपल्या मेंदूत मिरर न्यूरॉन्स नावाच्या पेशी असतात. जेव्हा आपण एखाद्याला एखादी कृती करताना पाहतो, तेव्हा आपल्या मेंदूचा तोच भाग सक्रिय होतो, जणू काही आपण स्वतःच ती कृती करत आहोत.
हे खरंय. एकदा मी माझ्या मित्राला सांगत होतो की मला प्रमोशन मिळालंय आणि मला किती आनंद झालाय, पण मी अगदी सपाट चेहऱ्याने बोलत होतो.
मग त्याला काहीच वाटलं नसेल.
नाही, कदाचित मी जर सांगितलं असतं की ही बातमी ऐकून मी अक्षरशः माझ्या जागेवरून उडी मारली, तर त्याला तो आनंद जास्त जाणवला असता.
नक्कीच, कारण तेव्हा त्याच्या मेंदूतील मिरर न्यूरॉन्सने ती उडी अनुभवली असती. शब्द ऐकण्यापेक्षा दृश्य पाहणं किंवा त्याची कल्पना करणं नेहमीच जास्त परिणामकारक असतं.
भावना दाखवल्याने श्रोते फक्त कथा ऐकत नाहीत, तर ती अनुभवतात.
अगदी.
आणि पाचवं शेवटचं तंत्र, जे आपण जॉन क्रॅसिन्स्कीच्या उदाहरणात
अगदी स्पष्टपणे पाहिलं, संवाद.
हो, डायलॉग. कथेतील पात्रांनी उच्चारलेले नेमके शब्द सांगा. माझा मित्र माझ्या कामावर खुश होता असं सांगण्याऐवजी
त्या क्षणी माझा मित्र माझ्याकडे बघून म्हणाला, वाव, तू आजपर्यंत दिलेलं हे सर्वोत्तम प्रेझेंटेशन होतं, असं सांगा.
संवाद कथेला जिवंतपणा आणतात. पण इथेही एक प्रश्न येतो.
कोणता?
की पण मला नेमके शब्द आठवत नाहीत, मग काय करायचं? अंदाजे संवाद चालेल का?
आणि याचं उत्तर आहे, हो, नक्कीच चालेल.
अच्छा.
हो, महत्वाचं हे नाही की तुम्ही प्रत्येक शब्द जसाच्या तसा सांगितला पाहिजे. महत्वाचं हे आहे की तो संवाद खरा, नैसर्गिक आणि त्या क्षणाला साजेसा वाटला पाहिजे.
म्हणजे खूप औपचारिक नको.
अजिबात नको. प्रकल्पाच्या अपुऱ्या अंमलबजावणीमुळे मी असमाधानी आहे असा औपचारिक संवाद कोणीही वापरत नाही.
बरोबर आहे.
नाही.
त्याऐवजी, यार, हे काम असं का झालंय? मला हे अजिबात आवडलेलं नाही, हे जास्त खरं वाटतं.
बरोबर.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? स्थान, कृती, विचार, भावना आणि संवाद ही सर्व तंत्र एकत्र कशी काम करतात?
यासाठी आपण ते उद्योजिका सारा विलिंगहॅम यांचं उदाहरण पाहूया का?
हो, ते उदाहरण या सगळ्या संकल्पनांना एकत्र बांधून ठेवेल.
तर ही गोष्ट आहे जेव्हा सारा तिच्या विशीत होती. ती पिझ्झा एक्सप्रेस या कंपनीच्या बोर्ड मीटिंगमध्ये होती.
आणि एका महत्वाच्या मीटिंगसाठी ती फक्त दोन मिनिटं उशिरा पोचते. ती धापा टाकतच मीटिंग रूममध्ये शिरते. हे झालं आपलं स्थान आणि कृती. आणि ती आत शिरताच समोर बसलेला एक वरिष्ठ करड्या केसांचं वकील तिच्याकडे बघून थोडंसं रागातच म्हणतो, अरे देवा, धन्यवाद, माझी कॉफी एक चमचा साखर घालून.
म्हणजे थेट अनपेक्षित संवाद. तो तिला एक मदतनीस समजलेला असतो.
हो, त्या क्षणी साराच्या मनात काय विचारायला असेल? राग? अपमान?
नाही, तिच्या मनात विचार येतो, ठीक आहे, हीच ती वेळ आहे. हा तिचा आंतरिक शांत विचार.
आणि मग ती काहीही न बोलता शांतपणे त्या वकिलासाठी कॉफी बनवते.
ती इतरांनाही विचारते की कुणाला कॉफी हवी आहे का, आणि स्वतःसाठी एक कॉफी बनवून ती थेट त्या वकिलाच्या समोरच्या खुर्चीवर बसले. ही झाली तिची शांत पण अत्यंत प्रभावी कृती.
आणि मग येतो कथेचा कळसबिंदू, जेव्हा तो वकील वर बघतो आणि तिला आपल्यासमोर बसलेला पाहतो.
तेव्हा त्याला आपली प्रचंड मोठी चूक लक्षात येते.
त्याचा चेहरा तो अक्षरशः पांढरा फटक पडतो. इथे भावना सांगितली नाही तर दाखवली आहे, चेहऱ्यावरचे भाव.
बरोबर. आणि सारा म्हणते की तो क्षण तिच्या करिअरमधला एक खूप सुंदर आणि सशक्त करणारा क्षण होता.
तिने आरडाओरडा केला नाही, तिने अपमान केला नाही, तिने फक्त तिच्या कृतीने परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं.
आता या कथेचं विश्लेषण करूया. साराने आपल्याला हेलिकॉप्टर व्ह्यू दिला नाही. ती असं म्हणाली नाही की एका वकिलाने मला मदतनीस समजले, पण मी त्याला त्याची चूक दाखवून दिली.
नाही, तिने आपल्याला त्या मीटिंग रूममध्ये त्या क्षणात नेलं. तो संवाद, माझी कॉफी एक चमचा साखर घालून,
तिचा आंतरिक विचार, हीच ती वेळ आहे.
तिची शांत कृती म्हणजे कॉफी बनवून समोर बसणे आणि त्या वकिलाच्या चेहऱ्यावरील भाव, या सर्वांमुळे ती कथा खूप शक्तिशाली बनते.
हो, आणि गंमत म्हणजे या घटनेने तिच्या मनातली ती भीती की मी या जागेसाठी पात्र नाही, ज्याला आपण इम्पोस्टर सिंड्रोम म्हणतो,
तिला एका वेगळ्याच शक्तीत बदलून टाकलं.
अगदी, कारण ज्या माणसाने तिला इतकं कमी लेखलं होतं, त्याच मीटिंगमधून ती एक यशस्वी डील घेऊन बाहेर पडली.
या एका छोट्या कथेतून तिने स्वतःच्या सामर्थ्याबद्दल, आत्मविश्वासाविषयी आणि पूर्वग्रहांवर मात करण्याविषयी खूप मोठी गोष्ट सांगितली आहे.
आणि हे शक्य झालं कारण तिने घटनेचा सारांश दिला नाही, तर आपल्याला त्या ट्रेंचमध्ये त्या क्षणाच्या अनुभवात नेलं.
हम्म.
तर आज आपण कथाकथनाची पाच मूलभूत तंत्र पाहिली: स्थान, कृती, विचार, भावना आणि संवाद.
आणि ह्या सर्वांचा मुख्य उद्देश एकच आहे, कथेच्या सारांशात न अडकता थेट त्या क्षणात प्रवेश करणं.
हेलिकॉप्टर व्ह्यू सोडून ट्रेंचेस व्ह्यू घेणं.
बरोबर. ही पाच तंत्र म्हणजे कथाकथनाचा पाया आहेत. ती वापरण्यास सोपी आहेत आणि कोणत्याही कथेला अधिक आकर्षक बनवू शकतात.
खरं तर ही तंत्र एकदा का अंगवळणी पडली की मग कथा सांगणं हे काम वाटत नाही, तर एक खेळ वाटू लागतं.
हो, पण या चर्चेतून एक महत्वाचा प्रश्नही निर्माण होतो, जो ह्या माहितीच्या स्रोताने फक्त सूचित केला आहे.
कोणता प्रश्न?
स्रोत सांगतो की ही मूलभूत तंत्र आहेत, पाया आहे.
हम्म.
मग प्रश्न असा आहे की एकदा ह्या पाच तंत्रांवर प्रभुत्व मिळवल्यावर पुढची पायरी कोणती?
एक कथाकार म्हणून स्वतःला आणखी चांगलं बनवण्यासाठी यानंतर काय करता येईल?
बरोबर, हा. पाया मजबूत झाल्यावर त्यावर इमारत कशी बांधायची?
खरंच हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, कारण या पाच गोष्टी वापरून कथा चांगली तर होईल, पण महान कशी होईल?
कदाचित पुढचे टप्पे असतील, वेगवेगळ्या टाइमलाईन एकत्र विणणे, रूपकांचा म्हणजे मेटाफोर्सचा प्रभावी वापर करणे किंवा कथेची रचना अधिक गुंतागुंतीची करणे.
म्हणजे एकाच कथेतून अनेक अर्थ कसे काढायचे हे शिकणे.
हो, पण एक नक्की की त्या प्रगत तंत्रांपर्यंत पोहोचण्याचा रस्ता या पाच सोप्या मूलभूत पायऱ्यांवरूनच जातो.
त्यामुळे आजच्या चर्चेचा सार हाच आहे की उत्तम कथाकार होण्याचा प्रवास या पाच सोप्या पावलांनी सुरू होतो.
आणि इथून पुढे कोणती इमारत बांधायची हा विचार प्रत्येकाने करायला हवा.